अशी ही कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे. या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. त्यासाठी हा मी एक मोठा कुंडा भरून कढीपत्ता घेतलेला आहे. 1 चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, 7 ते 8 हे चिंचेची बुटकं आहेत, 1 चमचा धणे, पाव वाटी ही उडदाची डाळ आहे, पाव वाटी हरभरा डाळ, 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं आणि 1 चमचा मिरची पूड आहे. आता ही चटणी कशी करायची ते बघूया. आता ही आपण कढीपत्ता भाजायला कढई ठेवलेली आहे. त्यात मी आता हे 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण हा कढीपत्ता भाजून घेऊया. कढीपत्ता परतायला आपण थोड्याच कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. त्यासाठी मी फक्त 1 चमचा तेल टाकलेला आहे ह्यात. आता हा कढीपत्ता आपण कुरकुरीत होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. बघा आता 2 मिनटं परतून घेतल्यानंतर ह्यामधलं मॉइश्चर कमी होईल. हा कढीपत्ता आपला कसा कमी कमी व्हायला लागलेला आहे. हा आपण असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा आता 10 मिनटं आपण पूर्ण त्या कढीपत्त्याला भाजायला वेळ दिल्यानंतर कसा छान कुरकुरीत झालेला आहे. आता मी हा काढून घेते. ही प्रोसिजर सगळी आपण लो फ्लेमवरच केलेली आहे. गॅस अजिबात नाही वाढवायचा. हे आता कढीपत्ता आपण काढून घेऊन राहिलेले पदार्थ भाजून घेऊया. आता आपण ही थेंबर तेलावर पहिल्यांदा हरभरा डाळ भाजून घेऊया. बघा नकळत तेल टाकलेलं आहे. हे आता चांगली भाजून घेते. बघा आता ही 5 मिनटं आपली डाळ भाजल्यानंतर कशी छान खमंग भाजलेली आहे. ही आता मी एका वाटीत काढून घेते. आता आपण ही उडीद डाळ भाजून घेऊया. त्यात पण मी हे एक थेंबर तेल टाकून घेणार आहे. बघा आता ही उडदाची डाळ पण आपली छान अशी खमंग भाजून झालेली आहे. कलर बघा कसा छान बदललेला आहे त्याचा. आता ही काढून घेऊन मी त्यानंतर आता हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे. आता हे सुकं खोबरं आपण टाकून घेतले. ह्यामध्ये अजिबात तेलाचा वापर न करता हे असंच कोरडं लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरं छान भाजून झाल्यानंतर काढून घेऊया आणि त्यामध्ये आपण धने भाजून घ्यायचे आहेत. आता हे धने मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत कढईत. त्याबरोबरच आपण ही चिंच पण परतून घ्यायची आहे, म्हणजे ही पण कुरकुरीत झाल्यानंतर पटकन वाटली जाते. ह्यामध्ये आता अजिबात तेलाचा वापर नाही करायचा आपण.
बघा आता हे धने आणि चिंच पण मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून झाल्यानंतर हे आपण आता पूर्ण थंड करून घेणार आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर ही चटणी आपण बारीक करून घ्यायची. थंड झालेला हा कढीपत्ता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यामध्येच हे थंड झालेल्या डाळी, हे धने आणि चिंचेची बुटकं, हे सुकं खोबरं, ही एक चमचा मिरची पावडर आणि हे मीठ, साखर आणि हिंग हे सगळं टाकून घेऊन आपण ही आता चटणी जाडसर वाटून घेणार आहे. बघा आता ही चटणी अशी मी वाटून घेतलेली आहे. बघा कशी छान झालेली आहे. पूर्ण बारीक न करता ही अशी थोडीशी जाडी भरडी ठेवायची आहे. ती आता एका मी बरणीत काढून घेते. बघा मैत्रिणींनो, स्वयंपाकघरातील अविभाज्य घटक असणारा असा हा कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये असणारे protein, carbohydrates, vitamin C, calcium, iron भरपूर प्रमाणात असणारा कढीपत्ता आपली प्रतिकारशक्ती वाढवतो. आपण जेव्हा आमटी करतो, आमटी असो, भाजी असो किंवा पोहे, त्यामधला कढीपत्ता आपण काढून टाकतो, त्यामुळे त्याचा फारसा उपयोग होत नाही. पण आपण जेव्हा त्याची चटणी बनवतो तेव्हा त्यामधली सगळी जीवनसत्व आपल्या पोटात जातात, त्याचा आपल्याला कसा चांगला उपयोग होतो. शुगर असो, त्वचारोग असो किंवा कोलेस्ट्रॉल, सगळेच नियंत्रणात ठेवणारी अशी ही चटणी तुम्ही जरूर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.